हाय फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आहे ना, आता आहे ना सकाळचे 7 वाजले, आम्ही उठलो आहे, आम्हाला गावाला जायचं आहे. तर मी इकडे एकीकडे दात घसले, आता आहे ना चहा ठेवून घेतलेली. इकडे आपली चहा बी रेडी झालेली.
आता नंदुरबार जाण्यासाठी माझी तयारी पूर्ण झाली. आता साक्षी तयारी चालू आहे. आता निघायची तयारी आहे. आम्ही निघणार होतो सकाळी 7:30ला निघणार होतो, पण काय रात्री उशिरा झोपलो, त्याच्यामुळे जाग नाही आलं. त्या कारणामुळं आता उशीर होऊन गेला जायला. आता साक्षी मेकअप करते. आता साक्षीचा मेकअप चालू आहे.
नाही माझा थोडीशी तयारी.
टाइमपास, पुरा टाइमपास आहे सगळा, बघून घ्या तुम्ही.
ऐसा लगा मेरा मजाक?
हे बघा, हे रुबी.
टाइमपास तुमच्यासारखं थोडी ना, उठायचं, आंघोळ करायचं, कपडे घालायचे.
रुबी, आम्ही चाललो. रुबी, आम्ही चाललो का? चल चल लवकर उठा.
बेल्ट लावा तिला पण.
चल, तुम्ही चलती ना? चल लवकर ये बा. हे बघा, बेल्ट घेतलं बघा. चल रुबी, चल. हे बघा, हे बघा, <laughs> रुबीला समजून गेलं आता कुठं तर जायचं आपल्याला. हे बघा, बेल्ट बघितलं म्हणजे तिला असं वाटतं बापरे, कुठंतरी मला घेऊन चालले. रुबी माझ्या डोळ्यामध्ये गुंग गुंग. आता साक्षीची पण तयारी झाली. आता मी निघायचं याच्यात आहे. निघू आता आम्ही इथून लवकर. 2-3 तास लागला म्हणतात जायला, कारण रस्त्याचं कामं चालू आहे, त्याच्यामुळं रस्ते बी खराब आहे. तुम्हाला दाखवू आम्ही.
रुबीला बी सोडायचंय मम्मीकडे अजून जाता जाता आम्हाला.
रुबीला बी सोडायचं आहे साक्षीच्या मम्मीने ते.
चला मग तुम्हाला दाखवतो आज आमचा प्रवास कसा होतोय नंदुरबार जायचा. ते ना मिस्टर आहे ना रुबीला बेल्ट बांधताय. रुबी पा किती खुश होते.
बरोबर बरोबर मग चल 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 चल.
नाही.
हा लवकर चांगला बांधले लवकर. चल.
हे बा, पूर्ण तयारी आहे ती. तिला वाटतं कुठं तरी फिरायला जायचंय आता. तिला बी माझ्यासारखं बाहेर फिरायला आवडतं जास्त. नाही ना, रुबीला आणलंय आता मम्मीच्या घरी सोडायला. चल ग ए रुबी. धर. हे घे. आता रुबीचा कसा कटाळा होता आम्ही चालल्यावर. Bye Ruby. Mister म्हणे तिथे ओवाने टाकायला लागल ना, म्हणून आहे ना मम्मीकडनं दादाची सुट्टी घेऊन घेतो म्हणे. रुबी बघा, Ruby bye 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 भाऊ.
हा, घेतलं. चला, आता रोबीला आम्ही बाय बाय करतोय. चला, आमच्या गाडीवर पसारा बघून घ्या.
आम्हाला करू नका 500.
परवलंय गाडीमध्ये पेट्रोल टाकायला. कसं आहे, आपल्याला बी जेवायला लागतं तसं गाडीला बी जेवायला लागतं.
गाडीची पेट पूजा.
गाडीची पेटपूजा करायला आलोय आम्ही.
हे बघा केवढा खेळा घुसलाय. आणि हे काकां ते तिकडे जाऊन बघून आले की तिकडे ना दुकान चालू आहे का असं. आम्ही ना घरापासून थोडंच पुढे आलो, आमची गाडी पंक्चर होऊन गेली. चाकामध्ये ना खिळे घुसून गेले, एक सोडून दोन दोन. गाडीने तर आम्हाला चांगलाच फजित केलं, कारण खेड्यात त्यांना खूप लांब लांब अशा दुकानं राहतात. आम्ही ना निमडाळे गावात आलेलो आहे, पण इथले लोक तर खूप चांगले बिचारे. लगेच एवढं इकडे लांब येऊन बघून गेले की नाही ते शॉप चालू आहे, दुकान चालू आहे का नाही पंचरचे असं. तिथं बी तर खूप नंबर दिसत आहे वेटिंगला. आपली गाडी कधी होते काय माहिती. इथे आता आपल्या गाडीचं काम होतं आहे. एवढ्या गाड्या वेटिंगला असताना ते दादा आपल्याला करून देत आहे, कारण सोबत लेडीज असल्यामुळे लवकर काम होऊन जात आहे. ते पंचर तर काढून भेटत होता, पण आहे ना गाडीचं ट्यूब जास्तच फाटलेलं होतं खेळामुळे, तर आहे ना ट्यूब इथं भेटत नाही. मग मिस्टर तिकडे गेले गोंदूरला ट्यूब घ्यायला. ते पंचर तर काढून भेटत होता, पण आहे ना गाडीचं ट्यूब जास्तच फाटलेलं होतं खेळामुळे, तर आहे ना ट्यूब इथं भेटत नाही. मग मिस्टर तिकडे गेले गोंदूरला ट्यूब घ्यायला. तर इथे फायनली आता आहे ना पंचर निघाला आणि आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. घरी नाही, सॉरी, नंदुरबार जाण्यासाठी. 10ला 5 मिनिटच कमी आहे आता. आम्ही ना आता दोंडाईच्यात पोचलो आहे. गाडी बी ना थोडी गरम झाली होती, मग आम्ही थांबलो होतो थोडंसं आहे ना. आम्ही बी म्हटलं काही खाऊन घेऊ, सकाळी काही खाऊन नाही निघालो होतो. मग आता इथे थोडं खायला थांबलो, मिस्टरांचं चालू आहे. तर आता आम्ही आलोय नंदुरबारमध्ये.
आम्ही सगळेजण जेवायला बसलो इथं. नील आणि आता मी दोघे जण आम्ही मिळून मामाच्या घरी चाललोय. हे बघा, मामाचा मुलगा आहे नील, कबड्डी प्लेअर आहे हा. कुठं कुठं खेळतो तू सांग कबड्डी?
मी किशोरगडला स्टेटला खेळतो. यावर्षी सिलेक्शन झालं, पण कार्यक्रमामुळे मी जाऊ शकला नाही.
आणलेलं नाही ना मी काही. काय घालशील? बांगड्या नाही, काहीच नाही.
साक्षीची मेहंदी किती चांगली. टेक्नॉलॉजी आहे ही टेक्नॉलॉजी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मेहंदी बघायला किती जण आले इथं. भक्ती, ही छोटी भक्ती.
अनु, अनु येते.
अनु.